मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शानं, मासाहेब जिजाऊ मासाहेबांच्या संस्कारानं, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमानं, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदानानं, ज्ञानोबा तुकोबाच्या गजरानं पावन पुनीत आणि मंगलमय झालेल्या या महाराष्ट्राच्या या मराठमोळ्या वातावरणामध्ये या ठिकाणी ची सौकांक्षणी स्नेहा श्री बाबूराव वेडू गांगुर्डे यांची नात, श्री सोमनाथ व श्री किरण बाबूराव गांगुर्डे यांची पुतणी, श्री जगदीश व चिरंजीव तुषार रामकृष्ण पेंढारी यांची भाची सौभाग्यवती योगिता व श्री संदीप बाबूराव गांगुर्डे राहणार सुतारखेडे तालुका चांदवड यांची कन्या, त्याचबरोबर चिरंजीव रुपेश कैलासवासी भीमाजी देवराम पवार यांचे नातू सौभाग्यवती जयश्री व श्री सुभाष भीमाजी पवार यांचे पुतणे, श्री समाधान शिवाजी निकम यांचे भाचे व कैलासवासी शोभा व कैलासवासी भागीनाथ भीमाजी पवार राहणार राहुड तालुका चांदवड यांचे राहू राहणार हिवरखेडे तालुका चांदवड यांचे चिरंजीव यांच्या या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं सन्माननीय गांगुर्डे पाटील परिवार व सन्माननीय पवार पाटील परिवार या दोनही परिवारांच्या विनंतीला मान देऊन विविध क्षेत्रातील शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी, ज्येष्ठ श्रेष्ठ आप्तेष्ट नातेवाईक मित्र परिवार आपण सर्वजण उपस्थित झालात, त्याबद्दल या दोनही परिवारांच्या वतीनं मी आपणा सर्वांचं सहर्ष सहर्ष आणि सहर्ष स्वागत करतो. खरं तर या ठिकाणी प्रत्येकाचा नामोल्लेख करणं शक्य नाही, परंतु काही मान्यवर मंडळी या वधूवरांना शुभाशीर्वाद देऊन या ठिकाणाहून नुकतेच गेलेत. त्यामध्ये माननीय श्री मनोज पवार, नांदगाव मॅनेजर चांदवड टोलनाका, डॉक्टर शामराव जाधव चांदवड, मान्य डॉक्टर मान्य राहुल दादा कोतवाल चांदवड, मान्य रवि भाऊ अहिरे नगरसेवक चांदवड, मान्य सुहासजी कापडणी असिस्टंट मॅनेजर चांदवड टोल, त्याचबरोबर प्रतीक भाऊ शिंदे सिस्टम मॅनेजर चांदवड टोल, सन्माननीय नितीन दादा आहेर शिवसेना जिल्हा प्रमुख तथा संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड, सन्माननीय कुलकर्णी साहेब व Nadeem sir I S T P L manager टोलनाका. त्याचबरोबर या ठिकाणी काही मान्यवर उपस्थित आहेत, त्यांचा सत्कार या दोन्ही परिवारांच्या वतीनं होत आहे. ज्यांचं नाव घेईल त्या मान्यवरांनी या ठिकाणी स्टेजकडे यावं. हरणोल गावचे सरपंच सन्माननीय बाजीराव भाऊ वानखेडे हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना विनंती करतो की आपण स्टेजवरती यावं. त्यानंतर सन्माननीय पिंटू पंढरीनाथ भोईटे सरपंच हिवरखेडे यांनाही विनंती आहे आपण या दोन्ही परिवारांचा सत्कार स्वीकारण्यासाठी पुढे यावं. आणि त्याचबरोबर विविध कार्यकारी सोसायटी हिवरखेडेचे नवनिर्वाचित संचालक तथा नवनिर्वाचित चेअरमन सन्माननीय किरणजी दत्तू शिंदे आपणासही विनंती आहे आपण या दोन्ही परिवारांचा सन्मान स्वीकारण्यासाठी पुढे यावं.